नमस्कार मित्रांनो, आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळणं सुरू झालेलं आहे. बहुतेकांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तुमच्या अकाउंटमध्ये आलेत का नक्की सांगा. बघा इथे your saving bank account credited three thousand, तीन हजार रुपये जमा झालेले आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे, पंधरा ऑगस्टला पण पैसे जमा झालेले आहेत. येत्या एकोणीस ऑगस्टपर्यंत पैसे जमा होत राहतील बहुतेकांच्या खात्यामध्ये. पण अजून असे सत्तावीस लाख महिला अशा आहेत की ज्यांचे अर्ज पात्र आहेत पण त्यांच्या बँक अकाउंट हे आधार कार्डशी लिंक नाही आहे. मग अशा महिलांना पैसे येण्यामध्ये अडचण होऊ शकते. तर इथे दिलेले आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेला व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेला लाभार्थ्याच्या खात्यामध्ये सतरा ऑगस्ट रोजी दिलं होतं त्यांनी तारीख, पण पंधरा ऑगस्टपासून पैसे चौदा ऑगस्टपासून पैशाने सुरू झालेले आहेत. परंतु ज्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाही आहे अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडला गेल्यानंतरच लाभाची रक्कम मिळणार आहे. म्हणजे आधार कार्ड एकदा तुमच्या बँक अकाउंटशी लिंक झालं तरच तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे येऊ शकतात. ज्यांचे आधार कार्ड लिंक आहे त्यांना पैसे येणं सुरू झालेलं आहे, ज्यांचे नाही आहे त्यांनी ताबडतोब आधार कार्डशी लिंक करून घ्या, त्यांच्या खात्यामध्ये पण दोन महिन्याचे पैसे इथे येऊ शकतील. धन्यवाद मित्रांनो.